शहाण्णव नव्याण्णव त्र्याहत्तर अकरा झिरो आठ.
त्र्याहत्तर अकरा झिरो आठ
तर मित्रांनो बघू शकता, नंबर दिलेला आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पंच्याण्णव हजार सांगितलेली आहे जोडीची किंमत. बघा, नंबर वन जोडी आहे. बघा मित्रांनो, गाव कोणतं सांगितलं?
राजेबोरगाव, तालुका जिल्हा धाराशिव.
राजेबोरगाव, तालुका जिल्हा धाराशिव.
कळम का धाराशिव, कळंब तालुका धाराशिव जिल्हा बी तालुका बी.
बघा आणि ही बैल जोडी पहा तुम्ही मित्रांनो. बघा मित्रांनो,
अरे आणखी चार
दोन्ही चार चार राहते का?
दोन्ही बी चार चार.
कुठले?
राजेबोरगाव.
राजबोरगाव.
कुठला तुम्ही?
टाकून
टाकली आणि बैल हाणून परत पैसे देते, तुमच्या घरी येऊन हाणून देतो बैल.
टाकून.
सांगायचं पैसे पण
बघा मित्रांनो, दोन दोन दाते ते, मारत नाही ते.
मारली तरी बी घेऊ नका.
बघा मित्रांनो, मारत नाही ते बैल, गरीब आहे ते एकदम.
पैसे तिथे घरी नेऊन हाणून तुम्हाला चांगली मारली व काय तरी द्या पैसे, नाही तर परत काय आपण मागाय थोडा.
ही राजबोरगाव हीच की.
बघा जोडी एकदम नंबर वन आहे.
किंमत काय सांगता?
टाका टाका जोरात.
पंच्याण्णव हजार मित्रांनो, पंच्याण्णव हजार किंमत आहे बघा बैल जोडीची.
कडे खंडा वाड्या किती चालू.
बघा मित्रांनो, पंच्याण्णव हजार सांगाल ती किंमत.
ये जाऊन का नंबर लेना तक छोरे का.
हा नंबर लिहा.
चल टाकली की नाही का नाही का असता रे चक्कर.
तुमका सोलापूर का नहीं सही बोलने का असतं क्या बाड़ा मार जमता असतं क्या चक्कर बिकर आहे क्या?
हा होय. अरे दुसरा बोलणे का असतंय, टाकली खेडेगाव बोलणे का नसतंय.
नसतं जमता.
तर मित्रांनो बघू शकता बैलाची लाईन कुठपर्यंत आहे बघा मित्रांनो. बघा बैल पण कसे आहेत नंबर वन बघा मित्रांनो. फक्त एक पाटोदा बैल बाजारमध्ये तुम्हाला बैल असले भेटतील. नमस्कार शेतकरी भावांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता आज दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस, मुक्काम गोष्ट पाटोदा बैल बाजार. तर बघा इथं आता बैल यायला चालू झाली ती पाटोदा बैल बाजारमध्ये. बघा गाडीतून बाहेर काढायला ते बघा बै बघा बैल जोडी बघा. बघा एक खोंड कसला आहे बघा मित्रांनो, एक नंबर बैल यायला लागली ती. नमस्कार शेतकरी भावांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता आज दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस, मुक्काम गोष्ट पाटोदा बैल बाजार. तर बघा इथं आता बैल यायला चालू झाली ती पाटोदा बैल बाजारमध्ये. बघा गाडीतून बाहेर काढायला ते बघा बै बघा बैल जोडी बघा. बघा एक खोंड कसला आहे बघा मित्रांनो, एक नंबर बैल यायला लागली ती. बघा मित्रांनो पांढरी शिपट जोडी बघा. दोन दोन दाती आहेत बघा बैल. हे दोन दात, ती बी दोन दातीच आहे. ही मालक आहे ती. बघा मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. अजून बैलाची रेट विचारू आपण.
काढलं पाहिजे का?
तर मित्रांनो ही बैल जोडी पहा तुम्ही मित्रांनो. बघा मित्रांनो.